नमस्कार मित्रांनो, Khandeshi Farmer या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आज तीस मे दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला मी वरखेडीमधील म्हैस बाजार दाखवणार आहे. वरखेडी, तालुका पाचोरा, जिल्हा जळगावमधलं गाव असून हा बाजार दर गुरुवारी भरतो. मित्रांनो, या बाजारामध्ये देखील तुम्हाला सगळ्या म्हशी जाफराबादी ओरिजिनल क्वालिटीच्या तुम्हाला बघायला भेटतील. ज्या म्हशी तुम्हाला धुळे बाजारात बघायला भेटताय तशीच क्वालिटी तुम्हाला या बाजारात देखील बघायला भेटणार आहे. फक्त हा जो बाजार आहे धुळे बाजाराच्या तुलनेने थोडा कमी बाजार आहे, थोडा म्हणजे बऱ्यापैकीच कमी बाजार आहे, छोटा बाजार आहे. पण जे इथले स्थानिक शेतकरी त्यांच्या सोयीसाठी बाजार चांगला आहे. ज्या कोणाला म्हशी वगैरे घ्यायच्या असतील तर तुम्ही ह्या- या बाजारात देखील अ, म्हशी बघू शकतात. या बाजाराचा दाम बघा, बाकी दुसऱ्या बाजाराचा दाम बघा. तर चला तरी काय बाजार भाव वगैरे काय किमती तुम्हाला सांगू. मित्रांनो, म्हशीचा जो सौदा असतो हा सौदा अ, हाताखाली होत असतो, म्हणून तो मोकळा समजत नाही. जसं आपल्या बैलांचा समजतो तसा समजत नाही. आणि समजा सौदा झाला तरी तरी तो सौदा पाच हजार इकडे तिकडे असतो. म्हणजे जी रिअल किंमत आहे ती ना व्यापारी सांगतो ना शेतकरी सांगतो. बऱ्याचदा किंमत शेतकऱ्याला देखील माहीत नसते की त्यांनी म्हैस कितीमध्ये घेतलेली. सौदा हा दलाला आणि व्यापारामध्ये असतो. तर चला मग, बाजार वगैरे जो हा आहे, अजून सीझन लागलेला नाही म्हशीचं, सीझन थोडा कमी आहे, तरी बाजार चांगला भरलेला आहे. अजून पाणी अं, दोन एक पाऊस पडले का तेव्हा सीझन लागेल जोरात.
बरोबर. किती काय भाऊ तो? हर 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 जेव्हा दादा गाबणे दोन्ही दोन्ही गाबणे सहा सात दोन्ही.
दोघी गाभण आहे का? दाताला सासा आहे.
हो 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 दोघी सहा सहा.
जाऊ किती असेल तिचं? दुसरं का?
ही दुसऱ्या जाय पाहिजे, तिसऱ्या जाय पाहिजे.
दुसरं तिसरं.
हो.
ऑफर काय यांची?
त्यांची काय पंच्याण्णवचा भाव.
पंच्याण्णवचा भाव.
हा, जर समोर आला तुमचं चॅनल चांगलं, तुमचं नाव चांगलं, देऊन टाकू.
समोर आला अजून कमी होईल. हां, अच्छा. किती म्हशी आज आपल्याकडे?
नऊ दहा आहे ना.
नऊ दहा आहे का?
हा, सगळ्या गावनी एक जण बघ.
सगळ्या गाब नाही का? एक जण. कुठं धावन? ही आपली?
ही बी आपल्या ही धावा ना आपली एवढी एवढी पुरी.
ही का?
हा, ही बाई
हे दोन आहे आपले.
ही बघा, आता एवढ्या विकली बा.
ही विकली का मित्रांनो? ही दिली. जाऊ मोजून दुसरं दिसतंय मित्रांनो. बघा तुम्ही क्वालिटी बघा. दिली गेली. केवढ्यात दिली?
एक लाख एक हजार लिहिला.
एक लाख एक हजार.
दाताला सहा होती का बने दोन चार दिवसात जाणून जाईल.
दाताला सहा. अच्छा मित्रांनो, दाताला सहा आहे, दोन चार दिवसात जणून जाईल. एक लाख एक हजार दिले सांगताय. ओके, अजून ही ही बाकी.
हा, ही बाकी होती.
मित्रांनो, ही पण गाभण आहे. हे व्यापारी चांगले आपल्याला प्रत्येक एक एक म्हैस सोडून दाखवतात. काही काही व्यापारी दाखवत नाही किंवा काही काही व्यापारी माहिती देखील देत नाही मित्रांनो, असे असतात. पण हे चांगले प्रत्येक वेळेस आपण जेव्हा यांच्या दावणीवरती आलो तर आपल्याला प्रत्येक वेळेस एक चांगल्या प्रकारे माहिती देत असतात. तर तुम्हाला कधीही म्हशी घ्यायची असेल तर एकदा पहिले यांच्या दावणीवरती येऊन बघा. जर म्हैस पटली, सौद्यात बसली तर नक्की घ्या. आणि आल्यावर चॅनलचं नाव सांगा. काय ऑफर याची?
दादा, एक बापरे, एक लाख वीस रुपये.
एक लाख वीस ऑफर आहे.
हा हो, ओरिजिनल जाफरी आहे.
ओरिजिनल ऑफर आहे. तिसरं जाऊ बघा.
हा, तीस रुपये.
ओके. ही बुरी बी आपली का?
बुरी पण आपली आहे ना.
क्या बात आहे, बुरी. चला मग
दहा दहा.
मित्रांनो, बुरी पण यांच्यावाली आहे आणि बुरी खाली हा बुरा ह्याला आहे. क्या बात आहे. काय याचं किंमत?
हिला पाच पाच लिटर दूध आहे दादा.
किती?
पाच पाच लिटर.
पाच पाच.
हो.
जणून किती दिवस झाले तिला?
जणून एखादा महिना झाला तिला.
एखाद्या महिना झाला असेल का?
हो हो. बोली जाईल ना तिची, दुधाची बोली राहील ना.
हां, बोलू पाच पाचची.
हा, गॅरंटी
काय ऑफर?
तिची एक लाख एक हजार.
एक लाख एक.
हा, सौद्यावर तर देऊन टाकू हो.
चौदा देईल कमी.
आपल्याला नाव कमावणं फक्त, पैसा नाही कमावणं.
बरोबर. मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणतीस बारा साठ साठ.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणतीस बारा साठ.
अजून दोन तीन जाऊन मला.
तुमचं नाव सांगा.
निलेश पाटील.
निलेश पाटील. चला, ही दाखवली का?
आणि बाकी दाखव जाऊ.
ही पण तोला दिसते.
ही पण तुला बरं, ही पाच चार पाच दिवस घे, चार पाच दिवस गेली.
हा, चार पाच दिवस गेले.
हा,
जाऊ पा किती असेल तर?
तिथं चौदा हजार
चौदा असेल ना? काय पर?
ते पंच्याऐंशी हजार पंचवीस.
पंच्याऐंशी. पंच्याऐंशी.
आपल्याकडे सगळ्या प्रकारचा माल आहे, गरीब दुबळा श्रीमंत.
सगळा माल आहे.
हा, सगळं ठेवावं लागतं गिरायकाला पण.
बरोबर. चालेल, ठीक आहे. अजून आहे या दोन आहे अजून.
हा, या दोन आहे.
मित्रांनो, अजून दोन म्हशी द्या. सगळ्या म्हशी ते सोडून दाखवत आहे आपल्याला.
तुम्ही सोड रे, तू सोड, तू बांध काय बांध, तू सोड. सोडू का? सोड पुढे वड.
पुढे घ्या, पुढे घ्या.
होय होय.
काय ऑफर याची आली?
ही दादा, हिची एक लाख एक हजार एक लाख अकरा हजारची मागणी झाली आहे.
एक अकराची मागणी, एकवीस सांगितलं.
हा, मी एकवीस सांगितले. हो हो.
गाभण.
दुधाला पण एकदम व्यवस्थित आहे. पुऱ्या मापाची म्हैस, पुरे पुरे फुल भरे रोड.
तेव्हा खाण्यामध्ये अंतरी एकदम व्यवस्थित आहे सगळी.
बरोबर. आपली गाडी कधी येते?
आपली गाडी मंगळवारी केव्हा एक वगैरे
मंगळवारी. हिचं ही का?
ओरिजिनल मेंढ आहे. हा हा ही पण गाभण आहे.
ही पण गाभण. हिची ऑफर
हिची ऑफर एक लाख अकरा हजार.
एक लाख अकरा हजार.
अकरा हजार. हा बा.
चालेल, ठीक आहे. संपूर्ण माहिती तुम्ही आपल्याला एकदम व्यवस्थित दाखवलं संपूर्ण.
हो हो, काही टेन्शन नाही द्या.
तोलावर या
तोलावर आहे.
चार जाते का? अच्छा, इकडे ही ही सहा जाते. काय ऑफर काय शेट?
एक वीस दाम करतो आम्ही त्यांचा एक लाख वीस प्रमाणे.
एक लाख वीस प्रमाणे एक. अच्छा, ऐंशीच्या भाव मागताय.
ऐंशीच्या भावाचे मागताय.
काय सांगितलं फायनल मग?
पंच्याण्णव आलं इकडून विकायचं.
पंच्याण्णव तर द्यायचे.
तुम्ही घरी गॅरंटी एक रुपया बी नाही घ्या तुम्ही.
अच्छा अच्छा, मायांग सराची गॅरंटी.
सगळी जबाबदारी पुढच्या जायची जबाबदारी आपली.
किती होते आज?
सहा.
सहा होते का? मग दोन राहिले का?
हा, चार विकले तर दोन बांधलेले आहेत.
दोन बांधले, दोन घेऊन गेले का मध्ये?
हा, दोन विकले.
ओके. हो मित्रांनो, या दोन दिल्या त्यांनी. हे बघा, गिर जाफर एक नंबर वस्तू आहे मित्रांनो.
आपण इकली दादा, चार महिने लावा नाही.
चार महिन्याची लागण आहे का? केवढ्यात दिली? पंच्याऐंशी दिली का? दूध नसेल तिला आता? देते का?
काढून घेतले सगळे, आरागिरा काही लावलेली.
आरा बिरा काय लागली नाही, काढून घेतला.
आपल्या घरची म्हैस होती.
घरची का? आणि ही केवढ्यात दिली? पासष्ट लागली. दूध आहे का? अच्छा, किती दुधाची गॅरंटीची?
नाही, दुधाच्या आत टाकल्यानंतर काही गॅरंटी भेटणार नाही.
म्हणजे लागेल काही? अच्छा अच्छा, किती महिन्याची? दोघी चार चार महिन्याच्या. जाऊ किती होईल जाऊ? जाऊ प जाऊ प इथं जाऊ प आणि तिचं दोघांचे दूध दुसरं. पंच्याहत्तरला दिली काही?
ती पासष्टला दिली, पंच्याऐंशी.
ही पंच्याऐंशीला, ही पासष्टला. मित्रांनो, जी गिर जाफर आहे ही पंच्याऐंशीला, इकडची पासष्टला दिली, ती जात आहे. मित्रांनो, गिर जाफरमध्ये वगारे. बाबा कुठले हो?
लिपाना जवखडा जवखडा
लिपान जवखेडा. लागली का वास वगार?
दीड महिन्याने.
दीड महिन्याची लागली आता.
हा हा
अच्छा मित्रांनो, दीड महिने झाले लागून. उमटत नसेल अजून ती.
नाही, दीड महिन्यात काही उमटी
हा, कधी उमटते?
आता मुंबई तीन चार तीन एक चार महिना मग हम्म, तीन महिने घरची आहे ना.
तीन चार महिन्यामध्ये. हा, घरची काही? अच्छा, काय किंमत सांगताय?
साठ हजार
साठ हजार. काय लागली बाजारात मागणी आता? कोणी मागितली?
मागून राहिले ते, मागतात पस्तीस चाळीस
किती बंद मागते? असं तुम्ही फायनल काय सांगितलं मग?
साठ हजार हजार होईल आणि कमी जास्त.
अच्छा, मोबाईल आहे तुमचा?
हा.
मोबाईल आहे?
नाही ना.
नाही. नंबर वगैरे माहिती आहे?
काहीच नाही.
काहीच नाही. पिपाणी जाऊ खेडा.
निपाणा जातो.
तुमचं नाव?
सारा
तारासन.
म्हणजे.
मित्रांनो, वगैरे वगैरे चांगली आहे. शेतकऱ्याची आहे. ठीक आहे. शेतकरी कुठलं गाव?
गोंदेगाव.
गोंदेगाव. काय किंमत म्हशीची?
म्हशीची पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर. काय गाभण आहे का आता?
हा, चार महिन्याची.
चार महिन्याची. दूध पण आहे का मग आता?
हा, सहा लिटर.
सहा लिटर दूध आहे दिवसाला काय एका टायमाला?
एकाच टायमाला
फक्त एक टाइम करता, संध्याकाळी का सकाळी?
सकाळी.
सकाळी सहा लिटर दूध चालू फक्त सकाळी. हा, किंमत पंच्याहत्तर हजार. चार महिन्याची लागण आहे. मित्रांनो, फक्त सकाळी सहा लिटर दूध काढतात ते. म्हैस वगैरे चांगली आहे, ओरिजिनल जाफरा आहे. लागली का बाबा बाजारात काही मागणी?
हा, साठपर्यंत.
कितीपर्यंत मागताय? साठ. आपल्या अपेक्षा काय फायनल?
पासष्ट सत्तर.
पासष्ट सत्तर. मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस एकाहत्तर सहासष्ट वीस.
सत्त्याण्णव तीस एकाहत्तर सहासष्ट वीस. तुमचं नाव?
राजाराम खात्रे,
राजाराम खात्रे, गोंदेगावचे.
गोंदेगाव.
चालेल. जाऊ बघ किती सरीचं?
चौथं आहे.
चौथं आहे का? म्हशी बघा काय खतरनाक म्हशी आहेत. माप वगैरे म्हशींचं आत्ता आणताय का काय विषय नाही, आत्ता आणले वाटतं यांनी. म्हशींचं माप खतरनाक आहे, एकदम ओरिजिनल जातो म्हशी आहेत. दिल्या का काय माहित नाही. अशा देखील क्वालिटीच्या म्हशी आहेत. चालले तिकडे ते, हे पण इकडे चालले आता. कुठले?
मसा मसा असं.
मसावत. काय किंमत?
साठ हजार.
साठ हजार. त्याच्या खाली काय ते?
पालडी आहे.
पाळली. दूध वगैरे किती आता?
तीन तीन लिटर एका टायमाला.
एका टायमाला तीन, दिवसाला सहा. किंमत काय म्हणले? साठ हजार. काय लागली मार्केटमध्ये मागणी?
चाळीसची मागणी झाली.
अच्छा, तुम्ही फायनल काय सांगितलं?
पंचावन्न.
पंचावन्न. Mobile number?
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच्याण्णव पंचावन्न
त्र्याण्णव त्र्याहत्तर पंच्याण्णव पंचावन्न
अं, एकोणचाळीस.
एकोणचाळीस. तुमचं नाव?
आनंदा दशरथ पाटील.
आनंद दशरथ पाटील, मसावत, तालुका एरंडोल का?
नाही, तालुका पाचोरा.
तालुका पाचोरा. मसावत कुठलं ते तिकडचं?
ये मजात लोहारा मजात कुराडच्या पुढे.
लोहारा मसावत. अच्छा, चालेल.